हर हर महादेव. सकाळ सकाळ आमचं दर्शन झालेलं आहे मस्त की. आम्ही तिघे पुढे निघलोय, बाकीची मंडळी आमची मागे आहेत.
भाऊचा आली अजय पाटील यांचा पाय दुखत आहे. आज राजभाई आणि बबल्या भाई आली जी नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे आमचा.
ते बिलागलेले आहेत, आता ते भुकवलेले आहेत खूप, तर त्यांना समोसे आणि वडापाव दिलेला आहे आणि मिरचीची भजी सुद्धा त्यांना द्या.
वडापावची ते खूप गरमागरम कार्यक्रम चालू आहे.
मस्त लागतो, इथे भेट द्या एकदा, लय तिखट लागायला.
भेटलं एकदाच आमची पोरं आम्हाला जाम मागं होते. आता यायले.
अरे यो नवा जेवायला बसले यांनी आमचे दोन जणांची जागा आली आहे घेतले बोल नवाने.
तीन तीन जणांची जागा करायची अजून.
अरे कसली मोठी मांडी आहे तुझी, आवरी मोठी मांडी ग. हा
टांगा बहुत बडे बडे.
हा टांगा बहुत बडे बडे.
नवा आले आपण कुठे आहो?
सागर पामला झोपल्या मस्तपैकी.
कनाल आपली नम्रा पाया नकर देवर पाय.
आ देवा. हा केला बोल ना.
आपलं जेवण का होतात?
जेवण क सांगू तुम्हाला, वाटाण्याची भाजी, डाल भात, वरण, चार गुलाबजामुन मिनी खाल्ले एकट्याने मी सांगतो.
हा हा बाबा ए भजी पण होती ना
कांदा भजी, बटाटा भजी तुम्हाला पाहिजे का अजून?
मग.
हा एकेला दोघांना एक बॉटल पाणी डायरेक्ट घाटान भेटा आम्हाला. दारू आता असेल सात किलोमीटर सगळी बोलता, निघेल तो दहा किलोमीटर मला माहित आहे.
आता आपल्या इथे घाटकावर आला मग.
ते आपली सवयच आहे. रस्त्याला कोणाला किंग फिशर बिंग फिशर लागायचं असेल तर आताच सांगा, पैसे जमा करा कम्युनिटीच्या, लगेच जाऊ आणायला. तर घाटान चढताना टेन्शन नको कोणाला.
आपली पोरं पत्ता काय गेलता दाखव.
पत्ता दिवस इकडे गेले एका बारावी पास होत आहेत.
तो बॅग घालून
पैसा घेऊन नुसती पोरा लोकेशन मारे ना पण आपला.
सागर धाम बोले तो बहुत अच्छा है भाई. इधर खारुताई भी है लेकिन वो दिख नहीं रही है, किधर गई है
हा
वाया गेली.
तो
नवा ज्या ज्या बोलला तर फक्त लोक हकला दिसलाच नाही ना.
यार.
चल ना, तुझी भारी मालिश करता मी. तू झाला माझ्या डोफा मलतो, डोफा मलून का होणार.
ए दामरे बाईचं पाय बी मोरतील पवासो आणतो होतो.
बघू रे इकडं तेल दे हिमगंगे.
पोचलो आता आम्ही खोपोलीला. बघू शकता तर ताम्हिणी घाट आहे. तर थोड्याच टायमात आम्ही घाटात क्रॉस करू. आमचा घाट लागेल पोरांचा एन्जॉय करू.
अरे दादरे.
तर इथून आमचा घाटाचा प्रवास चालू होईल. आता थोड्याच टायमानं आता इथून आम्ही निघू. थोडी आता मुलं एन्जॉय विन्जॉय करतात जरा. बघू आता पुढे कसं काय आहे. जरा नारळ बिरळ फोडून इथून जरा पाया बिया पडून जरा निघायला लागेल. पुढचा प्रवास आपला घाटात आहे, त्यामुळे जरा बघू शकता तुम्ही सामनेच घाट दिसतोय तुम्हाला. आता आपल्या घाटाचा प्रवास करायचा आहे.
गाईज बघू शकता, आमचे ग्रुपचे अध्यक्ष PRASAD PATIL आलेले आहेत. दमत दमत कसे तरी पोचले. बाकीचे पंटर अजून आहेत मागे. येऊ दे त्यांना, दर्शन घेऊ दे पहिले, मग आपण त्यांच्याशी संवाद साधू.
आता इथं मस्त दर्शन बिर्शन घेऊन निघू. आम्ही दर्शन घेऊन कधीच इथं बसलेलो, आम्ही पालखीची वाट बघत होतो. तर थोडे
बोल ना.
राजा तू थकला ग? थकला का तू?
लंगत लंगत चालते तरी थकला नाही.
या ना बोलू बिलू नको, घाटा ना आपण बोलू नको मांडायच्या.
आला, नीट बोल ना.
<laughs> बाई कोणते बदले आयटम बदले तो काही बाई पण तोच आहे.
हो भाईजी पण परिस्थिती आहे.
सवय पक्की
म्हणजे जेवण दे एकदा
हा
नाही ना भाई पाटील आणि खेळत असतील लोक.
ठेव आता. यांची ठेवली अरे नाही राहणार. हे लाईट नको लावू, थांब.
नवा क घातले बघू रे जागजिक.
ये भाई हमारा इम्पोर्टेंट चश्मा है, हम अमेरिका से लेके आए थे.
हा
त्या आईला कालो पण दिसत नाही म्हणून लावले.
बघू असं दिसतंय. नवा इकडे बघ, नवा नवा इकडे बघ. ज्याला खराब दिसत नाही रे.
आता दिसेल बघ, आता दिसला का बघ, बघ. ए, इकडे बघ, मागं बघ.
ए गारे नवा,
ए लवा गिर करता घाटची कहाणी सांग.
ए नवा गिर करजे घाट.
अरे खाली अंशुमन पूछेगा तो बहुत है इधर. अवार्ड अंशुमन पूछेगा तो मिलेगा ना.
भाई कहानी भी बता दी जरा.
घाट बोले तो ऐसे घाट.
हाँ हाँ,
जो आती जितना माफिक रोड रोलर के मैं भागा.
अरे क्या हाथी जाएगा इसमें?
ये रोड रोलर का ब्रेक फेल.
हाँ, कैसे क्या कैसे?
रोड रोलर का ब्रेक फेल कैसा होता है तेरे को पता, मेरे को पता.
अभी गाड़ी तू चलाता कि मैं चलाता हूँ?
वो हुआ तो हुआ,
लेकिन मेरे को कहानी भाई पूरी चाहिए.
तो तू जाके पर मेरे को नहीं बताना. बंद कर, बंद कर. गाइस, तुम्ही बघू शकता, गाइस तुम्ही बघू शकता, यो आमचा दादा यो टेम्पोन बसून आले. आता उतारले सगळ्यांचे पुरे, म्हणजे दाखवते का मी सगळ्यांचे पुरे चालतो बघा एकदा.
आवरा घाम फुटले खालच्या पार पशा चालत आल्या.
पाणी टाकले बाटल दाखव ना आता.
नाही ना, आताही धावत होता वाटली से तोंड. गाइस बघा तुम्ही.
अरे जीव चालले तर चालून चालून.
खंडाळा घाट नुसता झगमगते. आजची वस्ती आमची खंडाळा घाटात आहे. बघू आता, बोलतात सर्व रात्री खूप थंडी असते इथे. बघू आता आम्ही बाहेरच झोपणार आहोत, कसा काय होतं ते बघू. भाई काय झोपाला रे?
चलो भाई
अरे आयडिया करते याच्या म्हणा, चालत नाही का ना गाडीत बसून येतोय.
तू तर तिच्या आयला फोटो माग काय टिकली जायच्या फोटो करतो का
इकडे बघ फोटो काढता.
त्याला मला भाई तू इथं फोटो का तिकडे. ए बाबा.
तर मित्रांनो, जेवणाची तयारी चालू झालेली आहे. जेवण चालू झालेलं आहे. प्रत्येकजण जे जेवत आहे आता.
ए ज्याचं याचं जेवण झालेलं आहे ते जे आता झोपायची तयारी चालू केलेली आहे त्यांनी. ही आमची गँग इथं झोपली आता. त्यांची पायांची मालिश चालू आहे आता. बाई क जाम नुकसान पाय. हर्षी भाई,
काम पच्चीस आज घाट चढले आम्ही.
विनय शेठ, आजा हो, लवला का नाही तेल? ए जयकांत जिकरे,
हा झोपला, झोपून दे ना.
Good night. अरे आमच्या इथं पाहुणे आलेले आहेत. ही आमची यूट्यूब फॅमिली.
उद्या भेटू लवकरच लोणावळ्याला.
आजचा दिवस कसा गेला तुमचा?
एकदम भारी.
कसा वाटला आजचा दिवस?
Full enjoy.